सोलापूर अक्कलकोट महामार्गावर ट्रक आणि बसचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात एकाचा मृत्यू तर 12 ते 15 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. वळसंगजवळील कर्जाळ येथील उभ्या असलेल्या ट्रकला ट्रॅव्हल्स बसने जोरदार धडक दिली आणि हा अपघात घडला. तर या अपघातात जखमी स्नेहा साहिल वेणगुर्लेकर वय वर्ष 47, दीपाली अनिल खैरनार वय 47, सुवर्णा दत्तात्रय चौधरी वय 56, अलका चंद्रकांत मलवडे वय 60, सुजाता सचिन कचरे वय 53, सर्वजण राहणार चिंचवडगाव पुणे यांना उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले आहे. तर बाकी 10 ते 12 जखमींची नावे अद्याप समोर आली नसून त्यांना अश्विनी कुंभारी येथे उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे. पुण्यावरून अक्कलकोटकडे देवदर्शनाला भाविक जात होते. स्थानिक नागरिक व प्रशासनाकडून जखमींना बाहेर काढण्याचे काम सुरू असून त्यांना उपचारासाठी दाखल करण्याचे काम सुरू आहे. याबाबत सविस्तर माहिती lokpraharnewsवर लवकरच देण्यात येईल.